डॉक्टर भाऊ दाजी लाड 1824 ते 1874. जन्म 7 सप्टेंबर 1824, मांजरी, मांजरेगाव, गोवा येथे. मूळ नाव रामचंद्र विठ्ठल लाड. विज्ञान शाखेत पदवी घेऊन एल्फिन्स्टन संस्थेत विज्ञानाचे शिक्षक म्हणून नोकरी. 1845मध्ये मुंबईत ग्रँड मेडिकल कॉलेजची स्थापना. या कॉलेजात प्रवेश घेऊन 1851 साली भाऊ दाजी लाड डॉक्टर बनले. GGMC ही वैद्यकीय पदवी. कुष्ठरोगावर त्यांनी गुणकारी औषध शोधल्यामुळे त्यांना धन्वंतरी असे म्हटले जाते. 1848मध्ये ज्ञानप्रसारक सभेचे अध्यक्ष बनल्यानंतर या संस्थेमार्फत भाऊंनी शिक्षण प्रसार व सामाजिक जागृतीसाठी प्रयत्न करताना त्यांनी मुलींसाठी शाळा सुरू केली. 1852मध्ये जगन्नाथ शंकरशेठ यांच्या सहकार्याने बॉम्बे असोसिएशन ही भारतातील पहिली राजकीय संघटना स्थापन. 1855मध्ये व्यापार व उद्योगावर कर बसविणाऱ्या लायसेन्स बिलास भाऊंनी विरोध केला. इतिहास संशोधनाच्या क्षेत्रात भाऊंचे कार्य मोलाचे आहे. गिरनार पर्वतावरील रुद्रदामनाच्या शिलालेखावरून रुद्रदामन हा चेस्टनचा नातू होता हे त्यांनी सिद्ध केले. लग्नमुंजीत कलावंतिनीचा नाच करण्याच्या प्रथेस भाऊंनी विरोध केला. निधन 31 मे 1874. डॉक्टर भाऊ दाजी लाड हे सनदशीर राजकीय चळवळीचे प्रवर्तक होते. तसेच ते आद्य स्वातंत्र्याचे आद्य दृष्टे होते. डॉक्टर भाऊ दाजी लाड वाङ्मय the literary remains of Bhau Daji या नावे प्रकाशित करण्यात आले आहे.